उत्तराखंड प्रमाणे महाराष्ट्रात समान नागरी कायदा करावा या मागणीसाठी हिंदू एकता आंदोलन येत्या काळात आक्रमक होणार आहे. प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे रविवारी दिनांक 25 फेब्रुवारी रोजी हिंदवी स्वराज्य हिंदू एकता मुख्य कार्यालय येथे आयोजित करण्यात आलेल्या हिंदू एकताच्या सर्व जुन्या व नव्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये बोलताना प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की 1980 सालापासून देशात समान नागरी कायदा लागू करा या मागणीसाठी निवेदन दिलं, आंदोलन केले, मोर्चेही काढण्यात आले. ही मागणी गेल्या 1980 सालापासून हिंदू एकता आंदोलन करतात, परंतु उत्तराखंड सरकारने कायदा केला त्याच धर्तीवर महाराष्ट्रातील सरकारने सुद्धा हा कायदा करावा या मागणीसाठी येत्या काळात हिंदू एकता आंदोलन आक्रमक होणार. संघटना वाढीसाठी नव्याने पदांची नियुक्ती करण्याच्या सूचना माननीय आमदार नितीन शिंदे यांनी दिल्या. पूर्वीचे आक्रमकता व दरारा निर्माण करण्याची तयारी सर्व पदाधिकाऱ्यांनी घेतली. अध्यक्ष स्थायी हिंदू एकता आंदोलन प्रदेश कार्याध्यक्ष विनायक अण्णा पावसकर होते. यावेळी स्वागत व प्रस्तावना श्री गणेश नारायणकर यांनी केली. हिंदू एकता आंदोलन मिरज ज्येष्ठ सदस्य श्री दत्तात्रय भोकरे कराड, ज्येष्ठ सदस्य श्री चंद्रकांत जरंगे यांचं भाषण झाले. या प्रसंगी सांगली शहर जिल्हाध्यक्ष श्री संजय जाधव, शहर जिल्हा उपाध्यक्ष श्री राजू जाधव, मिरज शहराध्यक्ष श्री सोमनाथ गोटखिंडे, कराड शहराध्यक्ष श्री प्रकाश जाधव, सांगलीवाडी विभाग प्रमुख श्री अनिरुद्ध कुंभार, चंद्रकांत बराले, दीपक देसाई, गजानन तोडकर, हिंदुराव शेळके, दिलीप सूर्यवंशी, प्रकाश आयरेकर, संजय साडविलकर हे उपस्थित होते.
वर्ण जाती विसरून जाऊ, हिंदू सारे एक. 370 कलम रद्द झालं पाहिजे, अयोध्येत राम मंदिर झालं पाहिजे, समान नागरिक कायदा झाला पाहिजे. जहाँ से भगत गवाह पंजाब हमारा है, जहाँ से मुखर्जी गवाह है वो कश्मीर हमारा है. आपण घोषणा केल्या, त्यातल्या काही गोष्टींची आज पूर्तता झालेली आहे. आता पुढच्या नव्यानं आपल्याला मागण्या करायच्या आहेत. आम्ही हिंदू एकतामध्ये यायचं, आम्ही हिंदू एकतामध्ये शाखा करायची म्हणजे काय काम करायचं, असा पुढची तरुण पिढी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. त्यावेळेला त्या तरुण पिढीला तुम्हाला सांगता आलं पाहिजे की ह्या गोष्टीसाठी तुम्ही हिंदू एकताचं काम करा, देव देश धर्मासाठी काम तुम्हाला करायचं आहे. अयोध्येत राम मंदिर झालं, समान नागरिक कायद्याच्या संदर्भात आता यापूर्वीचे वक्ते बोलले. एका राज्य सरकारनं समान नागरिक कायद्याचा त्या ठिकाणी मंजूर केला कायदा, तशा पद्धतीनं महाराष्ट्रातल्या महायुतीच्या सरकारनं समान नागरिक कायदा केला पाहिजे. यासाठी यापुढे हिंदू एकता आक्रमण झाला पाहिजे, कारण ती हिंदू एकताची मागणी आहे. कारण ती हिंदू एकतानं केलेली मागणी आहे 1980 सालापासून बापूराव साठे महाराष्ट्र, बरोबर आहे. अशा.